सुटला 6 सुटला आणि 6 मध्ये चौघात लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सहावा बैलगाडी मालक सीमेला पात्र? कोणाच्या नसीबी सहाव्या गटाचा मान आहे?
तिकडे 3 नंबरला मायणीकर, 4ला ढवळकर, 5ला मुंबईकर आणि 6ला
पलीकडे सुंदर अशी गाडी पळते भारत आणि गुरुची गाडी.
गड क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी सानवी निखिल पवार हळवते न्यू कोपरा अपसिंगे खडकवासला. ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला सानवी निखिल पवार हाडवैद्य न्यू कोपरे अपसिंगे अमोल पलान अपसिंगेकरांचा गुरु आणि त्याजवळ डावीला पळाला आरोही मोहन दर्जे नांदेड सिटीकरांचा भारत. सुंदर गाडी सेमीला पात्र केली. विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि विजेत्या बैलगाडी मालकांचं विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन.